नमस्कार, मी पाटील बायोटेकचा प्रतिनिधी बोलतो.
नमस्कार, धन्यवाद.
आता आपण आपल्या वांगी या प्लॉटवर आलेलो आहे.
ओके.
आता वांगीवर आपला अटॅक कोणता कोणता आहे?
सेंदोई आहे आणि फळ पकडून नाही राहिले.
झाडाला असं फळ प पकडून नाही राहिलं, ते सुकत आहे.
हो हो.
आता आपण डेमोमध्ये काय काय घेतलं
सिंगम पोकल्यान
आणि पोकलँड. आता याचा फीडबॅक आपण दोन दिवसांना परत चेक करणार.
माल लागला पाहिजे सर. धन्यवाद, माल लागला तर.
माल पण लागेल.
हां
परत तुम्हाला एक ट्रीटमेंट दिली आहे, ते पण करा.
हां हां
त्यासोबत सोबत आपण चार दिवसांना याचा फीडबॅक घेऊन समोर आणखी सेंड करू.
हां ओके ओके.
तुमचं नाव आणि गाव सांगून द्या.
माझं नाव विजय लक्ष्मणराव घेमुगे, राहणार बोरगाव मुगे, तहसील जिल्हा वर्धा.
जिल्हा. ठीक आहे, thank you.
Okay.
दादा नमस्कार, मी पाटील बायोटेक प्रतिनिधी बोलतो.
नमस्कार. ओके.
मागं आपण फळधारणा होत नव्हती, त्यासाठी तुम्हाला उपाय दिला होता पोकलँड सिंगम आणि ड्रिंचिंगमध्ये ह्युमॉल गोल्ड, ते तुम्ही केलं.
हो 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 हो.
आणि आता काय प्रोसेस आहे मग?
आता प्रोसेस आहे डबल फ शेंडोळी गेली आहे, डबल फवारा सिंगम आणि पोकल्यांचा मारला आहे त्याच्यात आणि टॉनिक टाकला आहे आणि नोवान टाकला आहे.
हां, फळधारणा झाली,
फळधारणा चालू आहे. एक तोडा तोडला काल.
एक तोडा पण झाला काय?
हो.
वा, गुड.
दोन नाही तर वांगे भाजीला नाही भेटत.
अगोदर पण तोडा निघतच नव्हता तुमचा, भाजीलापण वांगी निघत नव्हते, त्याच्यामुळं आता तुमचावाला चालू झालेला आहे.
हो हो, काल तोडला तोडा एक दोन.
परत तुम्ही फवारणी पण घेतली,
हो, पण ओळीचं प्रमाण जास्त आहे.
अळीचं प्रमाण आहे. तुम्ही पोकलँड मारलात ना, त्याच्यामध्ये पण कवर होऊन जाईल ती.
हो, पोकल्यान. ओके.
परत शेंडा अळी पण गेली तुमची.
शेंडाळी नाहीपेक्षाच आहे, एक अर्धीच राहणार आहे, परंतु आता ती त्याच्यापेक्षा बरी आहे.
हां, खूप चांगली आहे. तुम्ही धन्यवाद देणार होते आम्हाला.
ओके, धन्यवाद तुम्ही सहकार्य केल्याबद्दल.
ठीक आहे, thank you.
Okay.